निवृत्त होऊनही 5 वर्ष होऊन गेली आहेत, पण त्यांच्या निवृत्ती वेतनाची फाईल अजून मंत्रालयात अडकून पडली आहे. मी माणसं सुळावर चढवतो की हे जे हे सुळावर चढवण्यातले उद्योग आहेत आणि सरकारी यंत्रणा माणसांना सुळावर चढवते. भेटणाऱ्या यांची मी जर कामं करू शकलो तर मी काही माझ्या खुर्चीचं समर्थन केलं, पण आली माणसं तशीच गेली, पुढला सोमवार पुढला सोमवार, आणि मी माझी चिठ्ठी मात्र त्या दाभणाला खोचून लावून टाकली. जणू सरकारी यंत्रणेतला हा मी माणसं सुळावर चढवतो. तर मुंबईचे पोलीस आयुक्त सतीश शहानी उभे राहिले, त्यांनी टोपी काढून टेबलवर ठेवली आणि मुख्यमंत्र्यांना सौम्यच सुरात पण ते म्हणाले की तुम्हाला जर शुक्रवारी हा बॉम्बे चित्रपट प्रदर्शित करायचा असेल तर मुंबईसाठी वेगळा पोलीस आयुक्त नेमा. सरकारी भाषेमध्ये त्याला इंग्लिशमधले फार छान शब्द आहेत, commitment beyond the normal call of duty. मंत्रालयामध्ये 6व्या मजल्यावर तरातराच्या लोकांचा वावर असतो, असायचा. यातल्या काहींना फिक्सर म्हटलं जातं आणि त्यांना वापरण्याचा मराठी शब्द जरा बोलू नये इतका कडक आहे, जवळजवळ ती शिवी आहे. पण हे की तुमची मी कामं करून देतो तरातरांची. अनेकदा असं दिसून येतं की सरकार बदलली तरी हे जे फिक्सर आहेत मधले हे बदलत नाहीत, कारण त्यांचे कॉन्टॅक्ट सगळीकडेच असतात. त्यामुळे आधीचं काँग्रेसचं सरकार होतं ना, आता भाजप शिवसेनेचं आलं नाही, फिक्सरांचं स्थान बदलत नाही. तर एके दिवशी माझ्या कार्यालयात मी बसलेलो. माझ्या कार्यालयामध्ये विविध कामांसाठी जवळजवळ 30-40 लोकही होती आणि मी एकेकाशी बोलत त्यांचं काम मार्गी लावत होतो. तर दार उघडून एक महिला आतमध्ये आल्या. त्यांच्या हातामध्ये असं मोठ्या आकाराचं एक खोकं होतं आणि जे काही सुगंधी द्रव्य वापरलेली असेल तिचाही सुगंध आणि ज्या काही वेशामध्ये होत्या इत्यादी. एक वस्तुस्थिती आहे की असं पाहिल्यानंतर लक्षात याव्या अशा अत्यंत कमालीच्या सुंदर त्या.
आणि होती लोक समोर, पण ते काही न करता त्या आतमध्ये त्यांच्या वावरण्यात सुद्धा एक जबरदस्त आत्मविश्वास दिसत होता की माझ्याकरता सगळी दारं उघडणारच आहेत. त्यामुळे लोक माझ्यासमोर होती, माझं काही काम चालू होतं, पण या आल्या दार उघडून माझ्यासमोर आणि माझ्या टेबलवर त्यांनी त्याचं मोठं खोकं एका बाजूला ठेवलं. साहब आपके बारे में बहुत सुना है, आपसे मिलते हुए खुशी हो रही है और ये हमारी तरफ से छोटासा गिफ्ट है. त्यावेळेला नुकतंच जे खाजगीकरण उदारीकरणाचं युग भारतातही चालू होतं, ते महाराष्ट्रातही चालू होतं, त्याला अनुसरून हे विमान क्षेत्र खाजगी कंपन्यांसाठी खुलं करण्यात आलं होतं आणि काही उद्योगपतींनी आपली मोठी गुंतवणूक करून आपल्या विमान कंपन्या काढल्या होत्या. अशा एका त्या विमान कंपनीचं तर जगातल्या एका दुसऱ्या फार सुप्रसिद्ध विमान कंपनीबरोबर कोलॅबोरेशन, सहयोग होता आणि त्यांनी भारतातली विमान उड्डयनाची खाजगी कंपनी काढली होती. या बाई त्याच्या प्रतिनिधी म्हणून आल्या होत्या आणि त्यांनी एक अशी काहीतरी प्रचंड मोठी गिफ्ट, खोकं मला कळायलाच मार्ग नाही, ती दिली. तर मी ते खोकं असं बाजूला सारलं, त्यांना नमस्कार केला. आधी त्यांना म्हणालो तुम्ही बसा, माझी आत्ता काही कामं चालू आहेत, मी या लोकांशी बोलतोय, ते झाल्यानंतर मी तुमच्याशी भेटीन. आणि दुसरं मी सांगितलं मी गिफ्ट घेत नाही. तर त्या ज्या माझ्यासमोर उभ्या होत्या त्या अशा माझ्यासमोर टेबलवर वाकल्या, अशा हात टेकून, पदर पडला, जे ब्रह्मांडाचं विश्वरूप दर्शन घडायला हवंय, आणि हसून मला म्हणतात की हम बहुत प्रेम से गिफ्ट लाए, आप नहीं लेंगे तो हमें बहुत बडा दुख होगा. मी तसं पाहिल्यावर अशी माझी खुर्ची मागे सरकवली आणि त्यांना नमस्कार करून सांगितलं की तुम्ही निघा आत्ता, मी गिफ्ट घेत नाही, तुम्ही निघा आत्ता. आणि मग त्यांनी पदर सावरला, ती गिफ्ट उचलली, काय त्यांना जे काही प्लेझंट्रीज म्हणतात इंग्लिशमध्ये, त्यांना काहीतरी बोलल्या आणि त्या तिथून गेल्या. त्या गेल्यानंतर मी सहाव्या मजल्याचा जो पोलीस अधिकारी असतो, ACP दर्जाचा, असिस्टंट कमिशनर ऑफ पोलीस, त्याला मी समोर बोलवून घेतलं आणि त्याला मी सांगितलं या बाई मला परत म्हणून मुळात मंत्रालयातच दिसता कामा नयेत, पण जर या सहाव्या मजल्यावर मला परत दिसल्या तर पहिले तुम्ही सस्पेंड, मी चौकशी बाकीची नंतर, या मला परत म्हणून दिसलेल्या नाही पाहिजेत. तो ACP प्रचंड खुश झाला, असं अटेन्शनमध्ये येऊन त्याने अत्यंत आनंदाने कडक सॅल्यूट ठोकला. म्हणला साहेब आम्हाला हेच कोणीतरी सांगायचे आम्ही वाट पाहत होतो. त्यालाच आनंद वाटला की हे जे तऱ्हातऱ्हांचे फिक्सर असोत, तऱ्हातऱ्हांचे पाश हनी ट्रॅपचे प्रकार असोत, आणि एक भेटला आपल्याला की जो आपल्याला सांगतोय जर या बाई परत दिसल्या इथे तर तुला आधी सस्पेंड करीन, चौकशी त्याच्यानंतर. आणि अत्यंत आनंदाने सॅल्यूट करून की साहेब आम्हालाही हेच हवं होतं आणि आम्ही आता याची दक्षता घेऊ.
भाजप शिवसेना सरकार स्थापन होऊन प्रशासकीय कामकाजांना जशी सुरुवात झाली तसा थोडासा पहिला काही काळ सरकारची ही राजकीय बाजू म्हणजे भाजप शिवसेनेचे मंत्री आणि प्रशासक ह्यांच्यात एक ताण होता. आता वस्तुस्थिती की त्याची कारणं दोन्हीकडनं असू शकतात. आधीची वर्षानुवर्ष मुख्यतः काँग्रेसचं सरकार, एक वस्तुस्थिती की शेवटी माणसांचे नातेसंबंध वावरून एकत्र तयार होतातच की हो, आणि त्यातून प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मनामध्ये काहीशी भाजप शिवसेनेबद्दल असेल तर दुरावा आणि ही मंडळी काय आहेत आणि त्यांच्याविषयीच्या प्रतिमा मनातल्या विचारधारेचाही कदाचित मुद्दा असेल, आणि भाजप शिवसेनेच्या मनामध्ये की हे सगळे आहेत प्रशासकीय अधिकारी पण यांचे लागेबांधे गेली 40 एक वर्ष जी सरकार आहे त्यातल्या माणसांची आहेत, तर हे आपल्याशी सहकार्य कितपत करतील असा थोडा पहिल्या काही काळामध्ये एक परस्परांच्या बद्दलच्या संशयाचा कालावधी होता. त्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते नारायण राणे, त्यांच्याकडे त्यावेळी पशुसंवर्धन खातं होतं. नारायण राणे शिवसेनेत होते. मी त्यांचं कामकाजसुद्धा जवळनं पाहिलं आणि जे विधिमंडळात विधानसभेतलं कामकाज, खात्याच्या फायली, विषय समजणे, मला दिसून आलं की विषय कळण्यामध्ये नारायण राणे अतिशय तत्पर आहेत. त्यांना असं पटकन तो विषय लक्षात येतो. किंवा मंत्र्याची खरी कसोटी असते विधिमंडळात, विधानसभेत, आणि तुमच्या खात्याचे प्रश्न विधानसभेत जेव्हा चर्चेला येतात तेव्हा तुम्ही त्याची कशी किती समर्थपणे उत्तरं, विशेषतः त्यातल्याही कुठल्या गुंतागुंतीच्या मुद्द्यावर विधानसभेच्या पटलावर जर चर्चा होणार असेल तर तिथे जी बोली चर्चा होते उद्भवणाऱ्या प्रश्नांची तत्परतेने कार्यक्षम उत्तर देणं. तर मी पाहिलं की नारायण राणेंची त्यांच्या खात्याबद्दलची तयारी आणि जर विधिमंडळात मुद्दे आले तर उत्तर देण्याची तत्परता ही अत्यंत उत्तम होती. पण एक व्यक्तिमत्वामध्ये काहीसा एक रफ भाग आहे. तर त्यांचे म्हणजे वरिष्ठ IAS अधिकारी, ते मंत्र्याचे वैयक्तिक सचिव नसतात, प्रशासनात त्यांना शब्द सचिव आहे, सेक्रेटरी, पण ते पशुसंवर्धन खात्याचे सचिव एक वरिष्ठ अधिकारी होते पद्मनाभन, आणि अतिशय शांत, अत्यंत सुसंस्कृत, अजिबात कुठे अधिकाराचा पदाचा तोरा नाही, पण कामाला पक्के. त्यांना पशुसंवर्धन खात्याचे मंत्री या नात्याने नारायण राणेंनी काहीतरी काम हुकूम केला होता, ही फाईल अमुक अमुक मला ही झालेली पाहिजे.
तर वरिष्ठ IAS अधिकारी असलेले पद्मनाभन ती फाईल घेऊन मंत्री महोदयांना भेटायला आले आणि ती फाईल त्यांच्यासमोर ठेवून काही मुद्दे सांगून की हे काम नाही होऊ शकणार आहे, ह्याच्यात काही कायदेशीर अडचण येत. तर मंत्रालयात तरी असं पसरलं वेगाने की नारायण राणेंनी ती फाईल पद्मनाभन यांच्या तोंडावर फेकली. हे करत नाहीत, करू नये. तुम्ही मंत्री आहात, अधिकार तुमचे. सचिवाला सुद्धा तुम्हाला जर ओव्हर रूल करायचं असेल की सचिवांनी काही मांडलाय अभिप्राय, पण मी तो बाजूला सारून मंत्री या नात्याने माझा आदेश देतोय, तर ते घटनात्मक अधिकार मंत्र्याला आहेत. फक्त त्यानंतर मग त्या निर्णयाची जबाबदारी सुद्धा मंत्र्याची ठरते. उद्या त्या निर्णयातून काही उद्भवलं तर मंत्री अशी नाही भूमिका घेऊ शकत की माझ्या खात्याने, हाताखालच्यांनी आणि माझ्या खात्याच्या सचिवांसकट त्यांनी ही फाईल करून आणली म्हणून मी मंत्री या नात्याने सही केली. अशी काही प्रकरणं महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये प्रचंड गाजलेली आहेत. पण इथे हे सचिव मंत्री महोदय सांगतायत ते काम का होऊ शकणार नाही हे सांगतायत, तर मंत्रालयात तर पसरलं वेगाने की नारायण राणेंनी ती फाईल अशी फेकली आणि असभ्य शब्द वापरले, चक्क काही शिवीचे, असं सगळं मंत्रालयात पसरलेलं होतं. आणि ते शब्द वापरून सांगितलं की मला तुम्ही नसती कारणं सांगत बसू नका, हे मी जरा सभ्य शब्दात सांगतोय, मी तुम्हाला एक काम करायला सांगितलं ते काम करा. हे वेगाने मंत्रालयात पसरलं आणि बघता बघता सर्व मंत्रालय कर्मचारी, मंत्रालय संघटना कर्मचारी यांनी पेन खाली ठेवलं की आज काम नाही करणार, कामच नाही करणार. आणि जी राज्याची IAS association असते, मला आनंद आहे की मी तिचा IAS अधिकारी नाही, त्यांनी सदस्य तर होतो, पण मला त्या IAS असोसिएशनचे जी कार्यकारी समिती आहे तिच्यावर मला सर्वात तरुण, सर्वात यंग ज्युनियर माझ्या सेवेच्या 5व्या वर्षी त्या कार्यकारी समितीचा सदस्य व्हायची संधी मिळाली होती. आणि मग काम करताना सर्व संबंध असतातच त्याच्यातले, तर IAS असोसिएशनने पण ठरवलं की मग आम्ही संपावरच, म्हणजे बंदच, कामच बंद, एकही फाईल. तर प्रशासनाची वस्तुस्थिती आहे की IAS अधिकाऱ्यांनी एकमताने जर ठरवलं की एकही फाईल आम्ही, तर फाईल हलूच शकत नाही, एक ठप्प, सगळं प्रशासन आहे तसं ठप्प होईल. मला त्याचं गांभीर्य लक्षात आल्यावर ह्या सगळ्याचं ब्रीफिंग, हा मुद्दा मी मुख्यमंत्री महोदयांकडे सांगितला. त्यांनी त्यांचं जे परिस्थिती हाताळण्यातलं कौशल्य आहे ते अक्षरशः पणाला लावून IAS असोसिएशनची एक मीटिंग घेतली, झालेला प्रकार समजावून घेतला, जे काही करायचं ते केलं. पण एका योग्य वेळी नारायण राणेंनी दिलगिरी व्यक्त केली.
म्हणजे मंत्रालयात सुद्धा हे पसरलं की मुख्यमंत्र्यांनी नारायण राणेंना दिलगिरी व्यक्त करायला लावलं. आता हे लोकशाहीतलं राजकारण ही सुद्धा एक भयंकर विचित्र गोष्ट आहे. तर पक्षाच्या अंतर्गत अशी एक वदंता होती की तसा सत्तेसाठी मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि महसूल आणि पशुसंवर्धन खाते, पशुसंवर्धन मंत्री नारायण राणे यांच्यामध्ये पण एक पक्षांतर्गत नेतृत्वाची स्पर्धा होती. तर मंत्रालयीन पत्रकारांनी या सगळ्या घटनेचा अन्वयार्थ लावला की मुख्यमंत्री पदावरून मनोहर जोशी सरांनी नारायण राणेंना किंमत मोजती करायला लावली. 4 वर्षांच्या नंतर एक पुण्यातलं गाजलेलं प्रकरण, पण त्याची सर्व जबाबदारी मुख्यमंत्र्यांवर टाकून बाळासाहेबांनी मनोहर जोशी सरांना त्या पदावरनं बाजूला व्हायला सांगितलं. ती पुण्यामध्ये शाळेसाठी आरक्षण असलेला एक जमिनीचा प्लॉट आणि हाताखालची प्रशासकीय सर्व पूर्तता होऊन आता अंतिम आदेशासाठी नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून ती फाईल स्वाक्षरीसाठी मनोहर जोशी सरांकडे आली होती. ते ब्रीफिंग देणं हे माझं काम. तर मी त्यांना विनंती केली होती की ह्याच्यावर आपण स्वाक्षरी करू नये. आरक्षणाचा शाळेसाठीचा तो उठवून बांधकामाला परवानगी आणि त्यावर ज्यांना बांधकामाला ती परवानगी मिळणार होते ते मनोहर जोशी सरांचे जावई होते, सख्खे जावई, त्यांच्या कन्येचे पती. माझी त्या सगळ्यांची वैयक्तिक ओळख तेव्हा होती, आजही आहे. पण मी विनंती केली होती की याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी सही करू नये. मी उपसचिव असताना ती फाईल फिरून फिरून तीनदा आली होती. मी ती सरांशी बोलून पण तिन्ही वेळा परत पाठवली होती. दुर्दैवाने मी राजीनामा देऊन बाहेर पडल्याच्या नंतर काही काळाने केव्हा तरी ती फाईल क्लिअर झाली, पण ते प्रकरण मनोहर जोशी सरांवर शेकलं आणि त्यांना बाळासाहेबांनी तसा आदेश पाठवला की मुख्यमंत्री पदावरनं तुम्ही बाजूला व्हा. अर्ध्या तासात त्यावेळी मनोहर जोशी सरांनी वर्षा बंगला रिकामा केला. त्यावेळी मुख्यमंत्री झाले नारायण राणे. सगळ्याच्या मागे असू शकतात राजकारण, पण त्यामध्ये पुण्याचे आयुक्त असलेले एक उत्तम अधिकारी रमानाथ झा यांचा मी पूर्ण बळी गेला नाही म्हणणार, पण त्यांना किंमत मोजावी लागली त्याची. कारण की अंतिमतः त्या फाईलवर शाळेसाठी आरक्षित प्लॉटचं आरक्षण उठवाची एक सही त्यांची पण होती.
आणि पुढे मनोहर जोशी सरांना मुख्यमंत्री पदही त्यापायी सोडावं लागलं, पण स्वतः जे उत्तम, मला वैयक्तिकही माहिती आहे, ते अत्यंत उत्तम अधिकारी रमानाथ झा, पण काहीसं त्यांच्या करिअरवर पण हे शेकलं, असा तो थोडा दुःखाचा अध्याय. पण जे भांड्याला भांडं लागतं आणि प्रशासन चालवतानाचं तुमचं कौशल्य की त्यातून घटना आणि कायद्याच्या चौकटीतला योग्य मार्ग कसा काढायचा. असाच एक दिवस बसलो होतो, निरोप आला, सरांनी बोलवलंय. अशी मधली फक्त लॉबी आहे, ती पार करून मी पलीकडे मुख्यमंत्री महोदयांचं 6व्या स्वर्गामधलं हे कार्यालय. तर सरांनी बसायला सांगितलं. समोर दोघं आणखी काही व्यक्ती होत्या, त्यांची ओळख करून दिली. ओळख करून दिल्यावर मला लक्षातही आलं, आठवलंय की ते स्वतः मनोहर जोशी सरांचे अत्यंत जवळचे. मनोहर जोशी सरांची जी कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट पुढे ती थोडी फुटली ती, आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शनचाही मनोहर जोशी सरांचा व्यवसाय होता. हे दोघं त्यातले त्यांचे पार्टनर. आणि सरांनी ओळखही करून दिली आणि असा असा एका ठिकाणचा प्रकल्प आहे, त्याचा हे सर्व प्रस्ताव घेऊन आलेले आहेत, तर मी तुम्हाला बोलवलं की आता ह्या प्रस्तावाची पूर्ण छाननी करून माझ्यासमोर ती आणा. तर मी त्यांची दोघांची ती प्रसन्न प्रेमाने ओळख तेव्हाही आजही छान झाली. मी बसलो माझ्या कार्यालयात. पहिलं काम आहे की त्याच्यावर एक आवश्यक ती टिप्पणी देऊन ते संबंधित खात्याकडे पाठवायचं. या ठिकाणचं ते खातं नगर विकास खातं, की असे मुख्यमंत्री महोदयांनी ह्याचा खास टिपिकल सरकारी शब्द असतात एक्झॅमिन अँड पुटअप, की हा प्रस्ताव तपासा आणि कायदे नियमांच्या नुसार असेल तो प्रस्ताव तो मुख्यमंत्री महोदयांना सादर करा. तसं मी नगरविकास खात्यात पाठवल्यावर एके दिवशी नगरविकास खात्याचे अवर सचिव, इंग्लिश शब्द अंडर सेक्रेटरी, छान माणूस, मी तस जवळजवळ संत म्हणेन त्यांना, आणि त्यांच्याच नावाचे खरंच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनात एक संत, त्यांचं त्यावेळी 3 खंडामध्ये त्यांची आध्यात्मिक साधनेची कहाणी प्रकाशित झाली होती की जी मी वाचत होतो. त्यांचे हे कोणीतरी नात्यातले, कामाला सरळ, त्यांचा मला फोन आला की जरा भेटायचं आहे. तर अर्थात मी वेळ दिली, त्याच्यानुसार ते माझ्या सहाव्या या स्वर्गामध्ये माझ्या खोलीमध्ये भेटायला आले. बरोबर आणखी 2 सेक्शन ऑफिसर होते आणि हा जो प्रस्ताव होता त्याची फाईल त्यांच्या काखेमध्ये. मला आले, भेटले, प्रसन्नपणे हसून मला म्हणले, हे मिळालं, आम्हाला करायचा आहे प्रस्ताव, पण मुख्यमंत्र्यांच्या मनात काय आहे?
काही वेळा ही सरकारी कामाची पद्धत आहे की काय घडणं अपेक्षित आहे त्यानुसार आधीच फाईल त्यानुसार तयार करायची. त्यालाही टिपिकल सरकारी शब्द आहे फाईल रंगवून आणणे, की ही फाईल रंगवून आणायची. आणि तळातूनच तो प्रस्ताव जो तयार करत आणायचा तो वरिष्ठांना कोणता निर्णय हवाय आणि मग आवश्यक तो कायद्यात बसवून आवश्यक ते येतं करताय. मी खरंच सांगतोय, अनेक वेळा कायद्यांमध्ये सुद्धा एवढी प्रचंड गुंतागुंत आहे. शिवाय प्रशासन चालवताना प्रशासनाच्या हातात इतक्या तऱ्हांचे अधिकार, डिस्क्रिशन, स्वेच्छाधिकार असतात की अंतिमतः खरोखर ही एक वस्तुस्थिती आहे की एखाद्याचं काम करायचं असं जर ठरलेलं असेल तर आवश्यक ते काहीही करून फाईल त्यानुसार रंगवून आणून ते काम करता पण येतं. आणि एखाद्याचं काम करायचं नाही असं जर ठरलेलं असेल तरही कायद्यातले कलम, पोटकलम, उपकलम, न्यायव्यवस्थेचे निकाल वगैरे वगैरे सांगून त्याला लटकवणे म्हणजे, आणि कसं ते होणारच नाही, ते प्रशासकीय प्रक्रियांमध्ये अडकून पडेल. तर ही एक आहे ती प्रशासनाची वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे एक मुरलेले आणि स्वतः कामाला नीट असे अवर सचिव मला तो प्रस्ताव घेऊन येऊन म्हणतात की हा मिळाला, आम्हाला आता फाईल तयार करायची आहे, तर मुख्यमंत्री महोदयांच्या मनात काय आहे? मी त्यांना सांगितलं की मुख्यमंत्री महोदयांच्या मनात काय आहे हे तुमचं काम नाही, नन ऑफ your business, हे तुमचं काम नाही आहे. तुमचं काम आहे तो जो प्रस्ताव आला त्याची जे काही कायदे आहेत महाराष्ट्राच्या नगर MRTP, Maharashtra regional town planning act, नगर विकास विषयीचा, तुमचं काम आहे तुम्ही तो प्रस्ताव आहे ती छाननी करा, जे मांडायचे ते मुद्दे मांडा, पुढे ती फाईल मुख्यमंत्र्यांना देणं माझं काम आहे. तुम्ही आत्तापासून ते रंगवून आणण्याचं कारण नाही आहे. त्यांना सुद्धा त्याचा आनंद झाला, त्यावर अर्थातच त्यांनी करायचं ते काम केलं. ती फाईल तयार झाल्यावर मी जे मांडायचं मुख्यमंत्री महोदयांसमोर मांडलं, असा माझा सहाव्या स्वर्गामधूनचा प्रवास चालू राहिला. जरी एक अश्रू पुसायास आला तरी जन्म काहीच कामास आला.